अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजचा विषय अत्यंत गूढ, रहस्यमय आणि थरारक आहे. घरात श्री गुरुचरित्र असताना वाईट शक्ती प्रवेश करू शकते का? काही लोक म्हणतात, जिथे श्री गुरुचरित्र असते तिथे कोणतीही नकारात्मक शक्ती येऊ शकत नाही. तर काही लोक सांगतात, आमच्या घरी ग्रंथ होता पण तरीही विचित्र अनुभव आले. मग सत्य काय आहे? आज आपण या विषयाचा आध्यात्मिक, शास्त्रीय आणि अनुभवाआधारित खोल अभ्यास करणार आहोत. हा फक्त माहितीचा व्हिडिओ नाही, हा श्रद्धा, ऊर्जा आणि गुरुकृपेचा प्रवास आहे. गुरुचरित्र म्हणजे काय? श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि प्रभावशाली ग्रंथ आहे. हा ग्रंथ मुख्यतः श्रीपाद श्री वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्या जीवनचरित्रावर आधारित आहे. दत्त संप्रदायात dattatrey हे त्रिदेवांचे एकरूप अवतार मानले जातात. गुरुचरित्र हा केवळ ग्रंथ नाही, तो चालतं बोलतं गुरुचैतन्य मानलं जातो. असं मानलं जातं की ज्या घरात गुरुचरित्र असतो तिथे दत्तगुरूंची सूक्ष्म उपस्थिती असते. ग्रंथ म्हणजे ऊर्जा केंद्र. आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ग्रंथ म्हणजे फक्त कागद आणि शाई नाही. प्रत्येक मंत्र, प्रत्येक अध्याय, प्रत्येक कथा ही ऊर्जा आहे. जसं एखाद्या मंदिरात प्रवेश केला की आपल्याला वेगळी शांतता जाणवते, तसं गुरुचरित्र हे घरातील आध्यात्मिक मंदिर असू शकतं. पण मंदिरात दिवा नसेल, आरती नसेल, श्रद्धा नसेल तर तिथली ऊर्जा कमी होते का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वाईट शक्ती म्हणजे काय? आता आधी हे समजून घेऊया, वाईट शक्ती म्हणजे नेमकं काय? वाईट शक्ती म्हणजे नेहमीच भूत प्रेत असं नसतं. ती असू शकते नकारात्मक विचारांची ऊर्जा, घरातील सततचे वाद, भीती, असूया, मत्सर, शापित भावना अथवा सूक्ष्म असुरी शक्ती. जेव्हा घरातील वातावरण सतत राग, तणाव, अपशब्दांनी भरलेलं असतं तेव्हा नकारात्मक कंपन निर्माण होतात.
आता मुख्य प्रश्न, घरात गुरुचरित्र असताना वाईट शक्ती येऊ शकते का? उत्तर थोडं खोल आहे. जर ग्रंथ घरात आहे पण वाचन नाही, श्रद्धा नाही, शुद्धता नाही, घरात सतत कलह आहे, तर फक्त पुस्तक असणं पुरेसं नसतं. गुरुचरित्र म्हणजे जिवंत ऊर्जा. ती सक्रिय करण्यासाठी आवश्यक आहे श्रद्धा, नामस्मरण, पारायण, सात्विक आचरण. जसं औषध घरात ठेवल्याने रोग बरा होत नाही, तसं ग्रंथ फक्त ठेवला म्हणून संरक्षण आपोआप होत नाही. एक चित्त थरारक अनुभव सांगत आहे. एका गावात एक कुटुंब राहत होतं. त्यांच्या घरी अनेक वर्षापासून गुरुचरित्र होतं, पण कोणीही वाचन करत नव्हतं. घरात सतत वाद, आर्थिक अडचणी, मुलांना भीतीदायक स्वप्न. एका रात्री घरातील आजीला स्वप्न पडलं. एक तेजस्वी संन्याशी म्हणाले, मी इथे आहे, पण तुम्ही मला जागं केलं नाही. सकाळी आजीने घरच्यांना सांगितलं. दुसऱ्या दिवसापासून त्यांनी पारायण सुरू केलं आणि काही दिवसातच घरातील वातावरण बदललं. मुलांची भीती कमी झाली, आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली. हा योगायोग होता की गुरुकृपा? गुरुकृपा आणि संरक्षण. गुरुचरित्रात स्पष्ट सांगितले आहे, जिथे गुरुचे नाम आहे तिथे भीती नाही. पण हे नाम जिवंत असायला हवं. म्हणूनच अनेक साग साधक सांगतात, ज्या घरात दररोज दत्त नामस्मरण होते तिथे नकारात्मक शक्ती थांबत नाहीत. आता वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. काही लोक विचारतात, हे सगळं अंधश्रद्धा आहे का? विज्ञान काय सांगतं? तर विज्ञान सांगतं, मानसिक ऊर्जा आणि वातावरणातील कंपन यांचा परिणाम मनावर होतो. जर एखादं घर रोज मंत्र, सकारात्मक शब्द आणि शांततेनं भरलेलं असेल तर त्या घरात मानसिक स्थैर्य वाढतं, नकारात्मकता कमी होते. पण एक सावधानता, कधीकधी लोक फक्त भीतीपोटी गुरुचरित्र ठेवतात, वाईट शक्तीपासून वाचण्यासाठी. ही भावना चुकीची आहे. गुरुचरित्र भीतीसाठी नाही, तो भक्ती, श्रद्धा आणि आत आत्मोन्नतीसाठी आहे.
तुम्हाला दिव्य अनुभव सांगत आहे. एका व्यक्तीने सांगितलं, त्याच्या घरात सतत भांडण व्हायची. कोणीतरी सांगितलं की वाईट शक्ती आहे. त्यांनी तांत्रिक उपाय केले, पण काही फरक नाही. शेवटी एका संतांनी सांगितलं, तुम्ही दर गुरुवारी गुरुचरित्र वाचा. तीन महिन्यांनी घरात शांतता आली, संबंध सुधारले, आर्थिक अडचणी कमी झाल्या. वाईट शक्ती गेली की मन बदललं? दोन्ही कदाचित. या कथेतून आपल्याला काय निष्कर्ष मिळाला? तर उत्तर काय? हो आणि नाही. ग्रंथ ठेवला म्हणून शंभर टक्के संरक्षण मिळत नाही, पण श्रद्धेने, नियमित वाचनाने, सात्विक जीवनाने गुरुचरित्र प्रचंड आध्यात्मिक कवच तयार करतो. वाईट शक्तीपेक्षा मोठी शक्ती म्हणजे गुरुचैतन्य. जर तुमच्या घरी गुरुचरित्र असेल तर आजपासून त्याला जागं करा. एक अध्याय रोज वाचा, Datta Naam घ्या, घरात शांतता निर्माण करा. मग पहा कसा बदल होतो. आता gurucharitra parayan कसे करायचे हे पाहूया. श्री गुरुचरित्राचे पारायण म्हणजे केवळ वाचन नाही, ते एक ऊर्जात्मक यज्ञ आहे. अनेक साधक सांगतात, पारायण सुरू ठेवल्यावर घरात मंद सुगंध येतो, रात्री विचित्र स्वप्न थांबतात, मनातील भीती हळूहळू कमी होते, अचानक अडथळे दूर होतात. हे का घडते? कारण प्रत्येक अध्यायात दत्ततत्वाची स्पंदने असतात. दत्त संप्रदायानुसार dattatrey हे त्रिगुणात्मक ऊर्जा संतुलित करणारे तत्व आहेत. जिथे दत्ततत्व सक्रिय होते तिथे तमोगुण आणि नकारात्मकता कमी होते. एक अनुभव सांगत आहे. एक कुटुंब होतं. त्यांच्या घरात रात्री भिंतीवर सावल्या दिसायच्या. वैद्यकीय तपासणी, वास्तुशास्त्र सर्व करून झाले. शेवटी एका वृद्ध भक्तांनी सांगितले, सात दिवस गुरुचरित्र पारायण करा. पहिल्या दिवशी वाचन सुरू होताच घरातील वातावरण जड झाले. तिसऱ्या दिवशी वाचताना अचानक दिवा विझला, पण सातव्या दिवशी घरात शांतता पसरली. त्यानंतर कधीच विचित्र अनुभव आला नाही. हे भीतीचं परिणाम होतं की सूक्ष्म शुद्धीकरण?
गुरुचरित्रात अनेक प्रसंग आहेत जिथे भूतबाधा दूर झाली, शाप नष्ट झाले, रोग बरे झाले, मृत्यूच्या दारातून जीव वाचले. हे प्रसंग केवळ कथा नाहीत, ते श्रद्धेच्या सामर्थ्याचे उदाहरण आहेत. जर तुमच्या घरी गुरुचरित्र असेल तर त्याला आदर द्या, पण लक्षात ठेवा, गुरुचरित्र म्हणजे भीतीपासून पळण्यासाठी नाही, तर आत्मशक्ती जागवण्यासाठी आहे. वाईट शक्तीपेक्षा मोठी शक्ती म्हणजे गुरुचा नामजप. जिथे श्रद्धा आहे तिथे संरक्षण आहे, जिथे नाम आहे तिथे निर्भयता आहे, जिथे गुरु आहे तिथे अंधार नाही. Digambara Digambara श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर Swami sandesh चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये Digambara Digambara श्रीपादवल्लभ दिगंबरा हे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.